त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आम्ही. पण नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर ते उपोषण आम्ही सोडू शकतो.
अ, सर, ओबीसी नेत्यांची प्रमुख मागणी होती की ओबीसी मधनं आरक्षण देऊ नये, परंतु कालच्या जो जी आर काढला जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होताना, त्यामध्ये काही संभ्रम आहे का ओबीसी नेत्यांना? काल भुजबळ साहेबांनी
नाही, असं नाही आहे. काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे. त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. त्याच्यामुळे असं काही ते कन्फ्युजन काही नाही आहे, खूप क्लिअरिटी आहे. हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याच्यातून जे आहे कुणबी जात प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे आणि त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. ऑलरेडी अनेक ठिकाणी कुणबी लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळतच आहे.
काल बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमण्यात आली, आपण सभासद आहात. नेमकं काय काम करणार आहे ही समिती आणि तिचा कधीपर्यंत मसुदा तयार होणार?
नाही, ओबीसीच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एक आरोप असाही होऊ लागलेला आहे, काही ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास एक कोटी, दीड कोटी, दोन कोटी इतक्या लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे. हा या संदर्भातले दावे जे आहे ते सुद्धा खोडून काढले जात आहे.
आज आज त्या आज तसं काहीही सांगता येणार नाही.
परिस्थिती काय आहे?
ज्यावेळेस हे हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्यावेळेस नाव येते त्यानंतर आम्ही सांगू.
उपोषण सोडणार, उपोषण सोडणार किंवा जाणार आहे उपोषण?